आमचा संस्कार दाखवते, आमचा मला वाटतं उथळपणा त्या ठिकाणी उघडा पडतंय. आम्ही बोलणार नाही, फक्त त्यांना एवढंच म्हणतो की तुम्हाला माहिती आहे का बायलर कोंबडीचं अंड माहिती आहे का नाही तुम्हाला? त्याला बाप असतंय का हो? बॉयलर कोंबडीच्या अंड्याला कुठं असतंय? तुमचा जरशा जरशा गाईचं वासरू, आता ज्याची मानसिकता बॉयलर कोंबडीच्या अंड्यासारखी आहे, जरशा गाईच्या वासरासारखी आहे, त्या बिचाऱ्याला बापाची किंमत मी कशाला सांगून कशाला नाव घेऊ, ते माझ्या मला माहित आहे. मला वाटतं एवढं बाद झालं. आणि त्या तेरणा कारखान्याबद्दल सारखं उठलं की भंगार आहे भंगार आहे, मग तुझी कशाला कुतरड होती ती घ्यायला? ती जर भंगार होत तुम्ही पैसे घालून भंगार घेता का? कोण घेतय हो? घेतय का कोण? त्यांना मला थोडं सांगायचंय, तेरणा कारखाना दोन हजार सात ला माझ्या ताब्यात आला, चारशे सत्तावीस कोटीचं कर्ज असणारा कारखाना माझ्या ताब्यात आला, ओमराजेनं चलिवला आणि चारशे सत्तावीस कोटी पैकी दोनशे सत्तावीस कोटी रुपयाच्या कर्जाची परतफेड केली. लेजरला आहे बघा, लेजरला आहे बघा. आणि तिथं तर सगळंच भंगार होतं. तर मुख्य त्यांनी सांगितलं भाषणात, एकनाथ भाई शिंदेनी बोलवलं, अमित देशमुखांना सांगितलं हा कारखाना कोणाला द्यायचा? हा त्याला. मग इतकं मुख्यमंत्र्यापासून कशासाठी गेलता? भंगारसाठी गेलता का? अरे ती सोनं आहे तुम्हाला माहित होतं, सगळं व्यवस्थित आहे तुम्हाला माहित होतं. जर काहीच नव्हतं तर मग चालू कुठून काढलं? मी क्रशिंग कुठून केलंय तीन लाख? आभाळातून पडलं काय? आभाळातून पडलं? आणि एवढी डिस्टिलरी का तयार करायला होती तर अजून काहीतरी आहे म्हणूनच करायला ना. बरं, अशी तर माणसं नाहीत की नुकसान करून व्यवसाय करतील. हमेशा कशाचा हिशेब असतो? कशाला नावं ठेवता हो? पुढची गोष्ट थांबा, ते आता चार तारखेचं मतमोजणी झाल्यावर पुन्हा कसं झोपायचं ते कळतंय, तुम्ही नका काळजी करू, ती ती बराबर लोक झोपी होती. पुढचं ही एक भाग झाला. दुसरा त्याने आरोप केला की उस्मानाबाद डीसीसी बँकेचा. साहेब, कैलासवासी पवनराजे निंबाळकर साहेब जेव्हा हयात होते त्याच वेळेस त्यांनी हायकोर्टात याचिका दाखल केली. आता उघड उघड गणित आहे मामा. उस्मानाबाद डीसीसी ना पैसे नागपूर डीसीसी बँकेत ठेव ठेवले. ऐका नीट ऐका प्रकरण काय ते. मी तुम्ही जर माझ्याकडे ठेव ठेवले बँकेत तर ती पैसे कुठं गुंतवायचे हे तुमचा अधिकार आहे का माझा?
तुम्ही बँकेत पैसे ठेवले, बँकेनं पैसे आमच्या बँकेकडे आल्यावर कुठं ठेवायचे हे अधिकार कोणाचा आहे? तुमचं ना आमचं नातं काय फक्त व्याजाचं, बरोबर आहे? तसं उस्मानाबाद डीसीसी बँकेनं नागपूर डीसीसी बँकेत काय ठेवली? ठेव ठेवली. मग त्या ठेवीचं पाण्यात टाकून द्यायची का आबातून उडून टाकायची का कुठं सेव्हिंग करायची, जिथं कुठं गुंतवायचा अधिकार कोणाचा? बँकेचा, ठेवीदाराचा नसतो. आता तुम्ही बँकेत पैसे ठेवल्यावर बँक कुठं गुंतवायली तुम्ही ठरवतो का? कोण ठरवतंय? आणि ह्याच्याच आधारे राजेसाहेबांनी प्रकरण दाखल केलं की बाबा आम्ही बँकेत पैसे ठेवले, बँकेनं कुठं गुंतवायचे, कोणी नागपूरनं, ती आमचा संबंध, त्याच्यामुळे आमचे पैसे ठेवलेले आम्हाला द्या. अशी याचिका दाखल झाल्याच्या नंतर औरंगाबाद हायकोर्टानं त्याच्यात निकाल दिला की उस्मानाबाद बँकेचा एक रुपयाही ह्याच्यात बुडालेला नाही, ते पैसे उस्मानाबाद बँकेचे बुडाले नसून ते पैसे नागपूर बँकेचे बुडाले, ह्याच्यात उस्मानाबाद डीसीसी बँकेचा एक रुपयाही बुडवलेला नाही. आता ही प्रकरण झाल्याच्या नंतर माझ्या वडिलांना का नाव ठेवायला तुम्ही, का बोलायला हो? बरं, माझे वडील हयात असते, जर खरंच माझे वडील वाईट असते, वाईट वागले असते तर पद्मसिंह पाटलाला सुपारी देऊन त्यांचा खून का करावा लागला असता? वाईट जर असते तर का करावा लागला असता?